साहेब नमस्कार. उद्या कंधार शहरात म्हणजे कंधार तालुक्यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या साहेबांचा दौरा, या संदर्भामध्ये काय काय आपल्या पक्षाच्या मार्फत काय कार्यक्रम आयोजित केले आणि आपण कार्यकर्त्यांना काय आव्हान?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय धोंडगे. सर्वप्रथम आजपासून सुरू होत असलेल्या पवित्र रंज रमजान निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या दिनांक तीन रोजी राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार व आमच्या सर्वांचे आधारस्तंभ अशोकरावजी चव्हाण साहेब उद्या कंधार येथे दौऱ्यावर येत असून सर्वप्रथम ते हळदा येथे होत असलेल्या अ, स- धार्मिक कार्यक्रमानिमित्तानं उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी एक वाजता कंधार येथे भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अ, उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अ, संतुकरावजी हंबर्डे साहेब, महानगर अध्यक्ष आमचे मा- मार्गदर्शक माजी आमदार अमरभाऊ राजूरकर, संजयजी कोडगे साहेब, देवीदास भाऊ राठोड साहेब व सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी अ, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर अ, कंधारच्या कार्यक्रमानंतर उमरज येथे होत असलेल्या अ, धाकटे पंढरपूर या येथे महायज्ञ होत असलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं मी सर्व कंधार तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विनंती करतो की उद्या दुपारी एक वाजता कंधार येथे बस बसस्थानक परिसर, मुख्य रस्त्या कंधार येथे अ, कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे अशी सर्वांना मी नम्र विनंती करतो.